थांब. हो.
नाही तरी येत नाही, काय होणार ते.
सांग की तुझ्या बापाची बसवली बंद कर मोबाईल. कुठे अरे की
कशासाठी टांग टांगताय सांग की.
टाकल्या रागुर गेली तुला.
तर त्याचं झालंय काय, सकाळी सिमेंट दिलंय आणि ती आता उलटू नाही म्हणून टांगायला चाललंय.
चार वाजता फोन कर, सांग तू.
सोन्या, नंबर सांग तुझा.
नव्याण्णव पंच्याहत्तर.
तुमची मस्त टांगायची असेल तर संपर्क साधा. सांग
अरे चेष्टा नक्षा आम्ही जायचो.
मग सांग.
आपलं रे ना काय का किती राहत काय लागा असं सांगा.
<laughs> हे पडलं पडलं पडलं.
काय बाय, काय झालं?
उठ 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 लवकर.
अरे मरेल लागा.
टांगणं म्हणजे रेडकाला त्रासदायक आहे, पण अं, बघूया आता काय होतंय. रेडकानं डोळं लाल केल्यात, पाहू शकता.
ओय.
लाल भडक डोळं झाले आहेत, रेडा गोल्ड झाले आणि मालक तर वड्याच मारायला लागला काय.
वर नाही का, वर वर नाही का पेपर नाही.
अरे तेच म्हणतो मी, वर चला.
मोकळे आहे का पण?
काय माहिती.
चित्र हा चित्र ये चित्र येस नाही का सर?
नाराज आता बघ लागलं.
हा.